नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे कुंभमेळ्याची माहिती, महत्त्व आणि कथा घेऊन आली आहे. मित्रांनो, कुंभमेळ्याचे नाव तुम्ही ऐकले असेलच. तुम्हाला या कुंभमेळ्याबद्दल माहिती आहे का? हा कुंभमेळा का आणि कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातो तुम्हाला कदाचित माहीत असेलही, पण आज आपण कुंभमेळ्याबद्दल सविस्तर माहिती आणि पौराणिक कथा बघूयात. कुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मेळा आहे. हा मेळा 12 वर्षातून एकदा भरतो. कुंभमेळा कुठे कुठे असतो? तर हा मेळा भारतातील 4 तीर्थक्षेत्रांवर भरतो. प्रथम उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथे गंगा नदीच्या संगमावर, दुसरे nashik येथील गोदावरी नदीच्या संगमावर, तिसरे मध्य प्रदेशातील उज्जैन येथील शिप्रा नदीच्या संगमावर आणि चौथे अलाहाबादमधील prayagraj येथील गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर आयोजित केले जाते. या स्थानाला प्रयागराज संगम या नावाने देखील ओळखले जाते. चारही तीर्थक्षेत्रांमध्ये 12 वर्षात 4 वेळा हा मेळा आयोजित केला जातो आणि साजरा केला जातो. हा जगातील सर्वात मोठा मेळा असल्याचे म्हटले जाते. या मेळाव्यात लाखो करोडो भाविक आणि नागासाधू लांबून येतात आणि आपल्या प्रत्येक जन्मांच्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी नदीत डुबकी मारून मोक्ष मिळवण्याच्या मार्गावर जातात. हिंदू धार्मिक विधीनुसार कुंभमेळ्याच्या वेळी गंगा नदीत स्नान केल्याने 28 पिढ्यांची पापे नष्ट होतात असे मानले जाते. कुंभमेळा कधी होतो? या मेळ्याचे नियम आणि ठरवून दिलेल्या वेळेनुसार आयोजन करण्यात आले आहे. चारही ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन करण्याची वेळ ज्योतिषशास्त्रानुसार निश्चित करण्यात आली आहे. प्रयागराज कुंभ. प्रयागराजमध्ये कुंभमेळा कधी सुरू होतो? प्रयागराज संगमामध्ये महाकुंभमेळा म्हणजेच माघ अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतात आणि बृहस्पती मेष राशीत असतो, तेव्हा या ठिकाणी महाकुंभमेळा आयोजित केला जातो. 1989, 2001, 2013 मध्ये येथे कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर तो आता 2025मध्ये पुन्हा आयोजित केला जाईल. येथे होणारा कुंभमेळा इतर कुंभामध्ये सर्वाधिक प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्यांचा संगम आहे.
हे स्थान पृथ्वीचे केंद्र आणि संपूर्ण विश्वाचे उगमस्थान मानले जाते. सनातन धर्मानुसार सृष्टी निर्माण करण्यापूर्वी ब्रह्मदेवांनी या ठिकाणी तपश्चर्या आणि अश्वमेध यज्ञ केला होता असे मानले जाते. दशाश्वमेध घाट आणि ब्रह्मेश्वर मंदिर आजही या यज्ञाचे साक्षीदार आणि मूर्त स्वरूप आहे. हरिद्वार कुंभ. हरिद्वारमध्ये कुंभमेळा कधी सुरू होतो? तर हरिद्वार उत्तराखंड येथे कुंभमेळा जेव्हा गुरु कुंभ राशीत आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा या ठिकाणी पण कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा येथे 1986, 1998, 2010मध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर तो 2021मध्ये पुन्हा आयोजित केला होता. nashik कुंभमेळा. nashik येथे कुंभमेळा कधी भरतो? तर सूर्य आणि गुरु दोघेही सिंह राशीत असताना नाशिकमधील गोदावरीच्या काठावर या ठिकाणी हा कुंभमेळा भरवला जातो. हा मेळा आयोजित केला आहे. कुंभ येथे 1980, 1992, 2003, 2015मध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर 2027मध्ये पुन्हा आयोजित केला जाईल. उज्जैन. उज्जैन येथे कुंभमेळा केव्हा आयोजित केला जातो? तर गुरुग्रह जेव्हा कुंभ राशीत प्रवेश करतो तेव्हा मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे कुंभमेळा आयोजित केला जातो आणि 12 वर्षातून एकदा येतो व 1980, 1992, 1904, 2016मध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर 2028मध्ये पुन्हा आयोजित केला जाईल. तर आता बघूयात पुराणानुसार कुंभमेळा का आयोजित केला जातो. सनातन धर्मग्रंथ विष्णू पुराणातील उल्लेखावरून कुंभमेळ्याशी संबंधित कथा आहे. पुराणानुसार महर्षी दुर्वासा एकदा स्वर्गात आले असे, पण अभिमानाच्या नशेत असलेल्या देवराज इंद्राने ऋषी दुर्वासाचा आदर केला नाही. यावर ऋषी दुर्वासा संतापले आणि त्यांनी इंद्रदेव व स्वर्गातील सर्व देवांना त्यांची शक्ती कमकुवत होण्याचा शाप दिला. शापामुळे जेव्हा इंद्रदेव आणि सर्व देव आपापल्या शक्तीने कमकुवत झाले तेव्हा राक्षसांनी या संधीचा फायदा घेत स्वर्गावर हल्ला करण्यास सुरुवात केली. देव आणि दानवांच्या युद्धात देवांना पुन्हा पुन्हा दानवांकडून पराभव पत्करावा लागला. या परिस्थितीत सर्व देव आणि इंद्रदेव विचारात पडले आणि त्यांनी ब्रह्मदेवांकडे जाऊन सर्व कथा सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव सर्व देवांसह भगवान श्री हरी विष्णूंकडे गेले आणि त्यांनी उपाय विचारला. त्यानंतर भगवान श्री विष्णूंनी दानवांसह देवांना क्षीरसागरातून अमृत काढण्यासाठी समुद्रमंथन करण्यास सांगितले.
ज्यावर सर्व देव आणि दानव सहमत झाले. त्यानंतर जेव्हा समुद्रमंथनानंतर अमृत बाहेर पडले आणि देवांच्या सांगण्यावरून इंद्रदेवांचा पुत्र जयंत अमृताचा कलश घेऊन पळू लागला. यावर राक्षसांना आपली फसवणूक झाल्याचे वाटले आणि दानवांचे गुरु शुक्राचार्याच्या आज्ञेवरून सर्व राक्षसांनी जयंताला पकडून अमृताचे भांडे हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. अखेर दानवांनी जयंतला पकडले आणि दानवांनी अमृताच्या भांड्यावर हात ठेवला. ते आपला अधिकार प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याच क्षणी सर्व स्वर्गातील देव आणि इंद्रदेव तेथे आले आणि दानव आणि देवांमध्ये युद्ध सुरू झाले. हे युद्ध 12 दिवस चालले आणि या युद्धात अमृताचे 4 थेंब पृथ्वीवर पडले. पहिले स्थान prayagraj, दुसरे हरिद्वार, तिसरे स्थान उज्जैन आणि चौथे स्थान nashik. त्यामुळे या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. देव आणि दानवांमधील युद्ध 12 दिवस चालले, जे पृथ्वीवरील 12 वर्षाच्या बरोबरीचे आहे. म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षातून एकदा भरतो. कुंभमेळा हा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. पूर्वी कुंभमेळा हा एक सोहळा म्हटला जायचा, पण कालांतराने याला उत्सवाचे स्वरूप आले आहे. हा एक असा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे जो संपूर्ण जगावर छाप सोडतो. असा सण धर्म आणि संस्कृतीबद्दल विचार करायला लावतो. असाच एक सण ज्याची संस्कृती म्हणजे विष्णुपदी गंगा. पूर्वी या उत्सवाचा आकार लहान होता, परंतु आता 12व्या शतकापासून हा सण सर्वात मोठा उत्सव म्हणून विकसित झाला आहे. कुंभ किंवा अर्धकुंभ हा काही सामान्य उत्सव नसून तो ज्ञानाचा, अलिप्तपणाचा आणि भक्तीचा सण आहे. या उत्सवातील धार्मिक वातावरण अतिशय अनोखे असते, कारण येथे यज्ञ, पौराणिक महाकाव्ये, प्रार्थना, संत आणि ऋषींच्या शिकवणीवरून आधारित नृत्ये मंत्रमुग्ध करणारी आहेत. आखाड्यांची पारंपरिक मिरवणूक, तलवारबाजी, नागसंतांच्या शाही स्नानात हत्ती, घोडे, वाद्ये आणि घोड्यांची शर्यत लाखो भाविकांना आकर्षित करतात. विविध धर्मांचे धर्मगुरू या उत्सवात सहभागी होतात. हा सण प्रयागचा आदर आणि प्रतिष्ठेचा सण आहे. लाखो कलाकारांच्या परमभक्तीचा हा उत्सव आहे.
गरीब आणि असहाय्य लोकांच्या देखभालीची व्यवस्था येथे योग्य प्रकारे केली जाते. या उत्सवात गंगा ही सर्वांची माता आहे आणि प्रत्येकजण तिचा पुत्र आहे. गंगेत पापमुक्ती या भावनेच्या प्रभावाखालीच येथे एवढी मोठी गर्दी जमते आणि प्रयागाच्या पवित्र भूमीवर या पवित्र उत्सवाचे आयोजन केले जाते. हा उत्सव प्रत्येक संगमावर आयोजित केला जातो. लोक मोठ्या प्रमाणात दानधर्म करतात. तर आता बघूयात कुंभमेळ्याचे प्रकार. नंबर 1, महाकुंभमेळा. हा कुंभमेळा फक्त प्रयागराजमध्ये आयोजित केला जातो. हा मेळा दर 144 वर्षांनी किंवा 12 पूर्ण कुंभमेळ्यानंतर येतो. नंबर 2, पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी येतो. भारतात प्रामुख्याने prayagraj, हरिद्वार, nashik आणि उज्जैन या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी या 4 ठिकाणी आवर्तनाने साजरा केला जातो. नंबर 3, अर्ध कुंभमेळा. याचा अर्थ अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी भारतात फक्त 2 ठिकाणी म्हणजेच हरिद्वार आणि prayagraj येथे आयोजित केला जातो. नंबर 4, माघ कुंभमेळा. याला लहान कुंभमेळा असेही म्हणतात, जो दरवर्षी आणि फक्त प्रयागराजमध्ये आयोजित केला जातो. हे हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यात आयोजित केला जातो. कुंभमेळा हा 4 वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केला जातो आणि राज्य सरकारद्वारे आयोजित केला जातो. लाखो लोक आध्यात्मिक उत्साहाने सहभागी होतात. कुंभमेळ्याचे स्थान त्या काळात वेगवेगळ्या राशींमध्ये सूर्य, चंद्र आणि गुरुच्या स्थितीनुसार ठरवले जाते. कुंभमेळ्याबद्दल काही मनोरंजक तथ्ये बघूयात. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक कार्यक्रम आहे, ज्याला धार्मिक यात्रेकरूंचा जगातील सर्वात मोठा मेळावा म्हणून देखील ओळखला जातो. कुंभमेळ्याचा पहिला लिखित पुरावा भागवत पुराणात नमूद आहे. कुंभमेळ्याचा आणखी एक लिखित पुरावा ह्युएन सांग या चिनी प्रवासी याच्या कामात सापडतो, जो हर्षवर्धनच्या कारकिर्दीत इसवी सन 629 ते 645 मध्ये भारतात आला होता. याशिवाय भागवत पुराण, विष्णू पुराण, महाभारत आणि रामायणात समुद्रमंथनाचा उल्लेख आहे. prayagraj, nashik, हरिद्वार आणि उज्जैन या 4 शहरांपैकी prayagraj येथे होणारा कुंभमेळा सर्वात जुना आहे. कुंभमेळ्यात स्नानासोबत इतर उपक्रम म्हणजेच प्रवचन, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. निसंशयपणे कुंभमेळा हा कमाईचा एक प्रमुख स्रोत आहे, जो अनेक लोकांना रोजगार प्रदान करतो. कुंभमेळ्यातील पहिले स्नान संतांनी केले ज्याला कुंभाचे शाही स्नान म्हणून ओळखले जाते आणि ते पहाटे 3 वाजता सुरू होते. संतांच्या शाही स्नानानंतर सामान्य लोकांना पवित्र नदीत स्नान करण्याची परवानगी आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की जे गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करतात ते कायमचे धन्य होतात. एवढेच नाही तर ते पाप धुवून मोक्षाच्या मार्गाकडे नेले जाते. कुंभमेळ्याची 4 ठिकाणे किंवा स्थळे. या 4 ठिकाणी श्री विष्णूंनी सांडलेल्या अमृत किंवा अमर पेयामुळे कुंभमेळा भरण्याचे हे कारण आहे. ज्या तारखांना अमृत पवित्र नदीत सांडल्याचे सांगितले जाते त्या तारखांना कुंभमेळा भरतो. दरवर्षी तारखा गुरु, सूर्य आणि चंद्राच्या चिन्हाच्या बेरजेनुसार मोजल्या जातात. कुंभ म्हणजे अमृत. जसे की कुंभमेळ्याची कथा सांगते, पृथ्वीवर देवांचे वास्तव्य होते. तर कुंभमेळा हा कोणी सुरू केला, का आणि केव्हा साजरा केला जातो यामागची कारणे संपूर्ण कथेत आपण जाणून घेतलीच आहे. तर आता आपण बघूयात येणारा कुंभमेळा कधी आहे. उत्तर प्रदेश सरकारने 2025मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची तयारी सुरू केली आहे. prayagraj मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याशी संबंधित कामे सुरू झाली आहेत. सर्व विभागांबरोबरच पर्यटन विभागही आपापल्या स्तरांवरून काम करण्यात व्यस्त आहे. सिव्हिल लाईन्स येथील पर्यटन विभागाच्या कार्यालयाबाहेर कुंभमेळा 2025चे होर्डिंग लावण्यात आले आहे. या होर्डिंगमध्ये कुंभाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सर्व तारखा लिहिलेल्या आहेत. तथापि कुंभमेळ्यातील शाही स्नान उत्सवांच्या तारखांची औपचारिक घोषणा prayagraj फेअर प्राधिकरणाकडून केली जाईल. 2025मधील महाकुंभाचे पहिले शाही स्नान पौष पौर्णिमेच्या दिवशी 13 जानेवारी रोजी होईल. 14 जानेवारीला मकर संक्रांतीचे शाही स्नान, 29 जानेवारीला मौनी अमावस्येचे शाही स्नान, 3 फेब्रुवारीला वसंत पंचमीचे शाही स्नान आणि त्यानंतर 4 फेब्रुवारीला अचला सप्तमी, 12 फेब्रुवारीला माघ पौर्णिमेचे शाही स्नान होईल आणि महाशिवरात्रीचे शाही स्नान देखील होईल. एकूण 21 शाही स्नानगृहे असतील. तर 40 कोटी भाविक येण्याचा अंदाज आहे. prayagraj फेअर प्राधिकरणाचे अध्यक्ष आयुक्त विजय विश्वास पंत यांनी सांगितले की आगामी कुंभमेळ्यामध्ये सुमारे 40 कोटी भाविक येण्याची अपेक्षा आहे.
40 कोटी लोकांचे अपेक्षित आगमन लक्षात घेऊनच कुंभ 2025ची तयारी सुरू आहे. विशेष म्हणजे कुंभ 2019मध्ये 24 कोटीहून अधिक भाविक आले होते. तर संतांच्या उपस्थितीत शाही स्नानांची तारखा जाहीर केल्या जातात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.